माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललंय, झालं का संध्याकाळचं चहा पाणी? माझा पण चहा पाणी झाला आहे आणि सगळं आता घरातलं काम वगैरे आवरलं आहे आणि स्वयंपाक पण झाला आहे माझा. आताच गॅस बंद केला आणि बनवला आहे काळ्या मसाल्यात वांग्याचं कालवण बनवलं आहे आणि ज्वारीची भाकरी भात बनवला आहे. भांडे वगैरे घासले आहेत, सगळे क्लीन केले आहेत आणि इकडे मांडणीला लावले आहेत भांडे, हे बघा. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. रोजच सांगते व्हिडिओ टाकन टाकन, पण मला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे जरा समजून घ्या थोडंसं. आणि बाहेर पाऊस पडत आहे, 5 वाजता पण झाला पाऊस आणि अजून पण थोडं थोडं चालू आहे पाऊस. हे बघा बाहेर अंधार आहे थोडंसं असं इकडे ह्या साईडला खिडकीला. तर मस्तपैकी अशा ज्वारीच्या भाकरी बनवल्या, भात बनवला, इकडे दूध गरम झालं आहे आणि इकडे वांग्याचं कालवण मस्तपैकी असं काळं मसाल्यात बनवलं आहे. आणि इकडे सकाळच्यासाठी मटकी आपण गरम पाण्यामध्ये भिजायला टाकली आहे. आणि मी बाहेरची मटकी आणत नाही बरं का, शक्यतो घरीच बनवत असते. तर घरची मटकी छान असते आणि बाहेरची मटकी ना म्हणजे मिक्स असते, काही अशी खराब झालेली आणि काही चांगली अशी मिक्स केलेली असते ती. तर मग ती नाही आणत मी नेहमी. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल तर मी मटकी घरी बनवलेली. तर आता पण मी भिजायला टाकली बघा, मस्तपैकी गरम पाण्यामध्ये भिजायला टाकली आणि थोड्या वेळाने त्याला बांधून ठेवायचे, मग मस्त असे छान असे मोड येतात मग त्याला. तर मुगाची मटकी, पुन्हा हिरवे मूग, पुन्हा चणे मी घरीच भिजायला टाकत असते आणि आपली घरचीच उसळ बनवायची, बाहेरून नाही आणत मी. तर चला मस्तपैकी छान असं वांग्याचं कालवण बनवलं आहे, तरी वगैरे एकदम छान आलेली आहे. तर या तुम्ही मस्तपैकी वांग्याचं कालवण आणि ज्वारीची भाकरी खायला. बाजरीचं पीठ संपलं आहे माझं, आणायचं आहे मला, त्याच्यामुळे मी आता ज्वारीची केली. नाही आवडत पण आता खाते. ज्वारीची पण सवय असायला पाहिजे, चांगली असते ज्वारीची भाकरी खाल्लेली. तर चला तुम्हाला दाखवते आता वांग्याचं कालवण मस्तपैकी. बघा छान असं वांग्याचं कालवण केलं आहे, तरी वगैरे मस्त आलेली आहे बघा, छान अशी कोथिंबीर वगैरे सगळं टाकलेलं आहे. तर कसं वाटतंय सांगा नक्की. इकडं ज्वारीची भाकरी, इकडं भात वगैरे केला आहे बघा आणि मटकी भिजायला टाकलेली. आता हिला थोड्या वेळाने बांधून ठेवणार कपड्यामध्ये, मग छान असे मोड येतील त्याला. आणि छान असं वांग्याचं कालवण झालेलं आहे, तरी वगैरे आलेली आहे. आणि गॅस वगैरे वाटा सगळा क्लीन केलेला आहे, भांडे वगैरे घासून इकडे मांडणीला लावलेले आहेत भांडे वगैरे, हे बघा लागलेले आहे भूक. आता मी थोडीशी आता जेवण करते मस्तपैकी गरम गरम वांग्याचं कालवण, मस्तपैकी थोडीशी भाकर आता खाते मी आणि तुम्ही पण जेवण करायला या. तर चहा पिले बरं का, पण चहाने मला भूक लागल्यासारखी झाली थोडीशी, तर मी जेवण करते आता. तर तुम्ही काय बनवले जेवण तर ते वांग्याचं कालवण बनवलं मी, तुम्ही काय बनवलं आहे तर आता काय माहिती काय बनवलं असेल त्याच्या त्याच्या घरी, होय आहे का नाही. तर आता जेवण करते, मला भूक लागली जरा. मस्तपैकी वांग्याचं कालवण आणि थोडीशी भाकरी खाते. तर तुमचा झाला का स्वयंपाक वगैरे? आणि कोणाकोणाच्या गावाला पाऊस पडला आहे ते पण सांगा नक्की. आता पावसाचे दिवस नाही आहेत बरं का, पाऊस गेलेला आहे आता, पण तरी पण येतो आहे. आता पावसाचं काय आपल्या हातात नाही, असे कधी येणार कधी जाणार ते आपल्या हातात नाही आहे पावसाचं. त्याच्यामुळं आता बाहेर पाऊस चालू आहे, थोडासा येतो आहे. 5 वाजता चांगला पाऊस झाला. तर चला मी आता जेवण करते. आणि रोज सांगते बरं का व्हिडिओ टाकन टाकन, पण वेळच भेटत नाही मला, काय करावं, वेळ काढावा लागणार आहे. तर मग नंतर मला व्हिडिओ टाकायला पण कसं तरी असं वाटतं. तर मी रोज सांगते गाड्या आपल्या भावा बहिणींना, मी आता रोज व्हिडिओ टाकन, रोज व्हिडिओ टाकन, आणि टाकतच नाही, मग असं होतं. पण जाऊ द्या, घ्या समजून थोडंसं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. आणि रेसिपी बनवायला ना जरा मी खूप थकले होते आणि त्याच्यामुळे रेसिपी काय तुम्हाला दाखवली नाही. स्टँड आहे आपल्याकडं, तर नक्की आता इथून पुढं रेसिपी बनवून दाखवून. तर चला मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. मी जेवण करते आता, तुम्ही पण जेवण करा, तुमचा टाईम झाला असेल तर. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.